जी पॉलिटेक्निक ॲडमिशन प्रक्रिया 2025ची आहे, त्याच्याविषयी संपूर्ण मार्गदर्शक या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत दहावीनंतर पॉलिटेक्निक डिप्लोमा कोर्समध्ये जे प्रवेश घ्यायचा कसा घ्यायचा आहे, पात्रता काय आहे, त्याच्या अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने असते, मेरिट लिस्ट कशा पद्धतीने असते, सीट अलॉटमेंट आणि इतर सर्व महत्त्वाचे टप्पे कशा पद्धतीने असते, याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. तंत्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने ॲडमिशन घ्यायचे आहे, ॲडमिशन प्रोसेस कशा पद्धतीने आहे, त्याची पात्रता काय आहे, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने आहे, याविषयी आपल्याला डिटेल आणि सखोल माहिती आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, या व्हिडिओमध्ये बघायचे आहे. तर याची पात्रता एलिजिबिलिटी टेस्ट असणार आहे. पात्रता कशा पद्धतीने? उमेदवाराने दहावी म्हणजे SSC परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. किमान याच्यामध्ये 35% ते 40% गुण आवश्यक आहेत. त्याच्यामध्ये राज्यानुसार थोडाफार फरक असू शकतो. तर तुम्हाला किती घ्यायचं? 35% आणि 40% गुण त्याचे आवश्यक आहेत. यामध्ये वयाची मर्यादा नाही. बहुतेक राज्यामध्ये वयाची मर्यादा आहे, पण आपल्याकडे वयाची मर्यादा नाही. कधीही आपण ॲडमिशन त्यामध्ये घेऊ शकतो. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने आहे? तर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे? सुरुवातीला आपल्याला नाव नोंदणी रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे? रजिस्ट्रेशन केल्यानंतर डायरेक्टर ऑफ टेक्निकल एज्युकेशनच्या अधिकृत वेबसाईटवर आपल्याला काय करायचं आहे? जायचं आहे. अधिकृत वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे. अधिकृत वेबसाईट जाऊन काय करायचं आहे? त्यामध्ये आपल्याला सुरुवातीला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन या ठिकाणी DTची एक्झा ही जी वेबसाईट आहे, या वेबसाईट जाऊन तुम्हाला काय करायचं आहे? सुरुवातीला त्याचं रजिस्ट्रेशन जाऊन भेट करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, मोबाईल नंबर, याच्या महत्त्वाच्या टिप्स या ठिकाणी दिलेल्या आहेत. अर्ज फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, वैयक्तिक माहिती त्यामध्ये भरायची आहे. तुम्हाला नाव, मोबाईल नंबर, ईमेल इत्यादी माहिती भरून नोंदणी करायची आहे. आणि अर्ज फॉर्म भरणे, वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती आणि हव्या असलेल्या कॉलेज कोर्स यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे? निवडायचं आहे. कागदपत्रे अपलोड करायचे आहे, डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. फोटो, स्वाक्षरी, दहावीचा मार्कशीट, जात प्रमाणपत्र जर लागू असेल, डोमिसियल प्रमाणपत्र इत्यादी यामध्ये काय करायचं आहे? तुम्हाला टाकायचं आहे. आणि फीज जे काय आहे, त्यामध्ये फीस आपल्याला थोडीफार फीस वसूल केली जाते, त्या फीस घेतली जाते. ती फीस पण तुम्हाला काय करायचं आहे? पेड करायची आहे. जर रिझर्व कॅटेगरी असते त्यांच्यासाठी वेगळी फीस आहे आणि जनरल कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी वेगळ्या फीस या ठिकाणी काय करले घेण्यात येतात. त्यानुसार फीस आकारली जाते. आणि त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन एक प्रोसेस असते. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जर नजीकच्या फॅसिलिटेशन सेंटर जे असतात, FC centre, त्यामुळे जाऊन तुम्हाला काय करायचं? मूळ कागदपत्राची तपासणी करून घ्यावी लागते. आणि यानंतर तुम्हाला एक त्यांनी अक्नॉलेजमेंट स्लिप देतात, ते स्लिप घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर काय होतं? फायनल मेरिट लिस्ट आणि रँक मेरिट लिस्ट लागते. दहावीच्या गुणांच्या आधारे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जाहीर केली जाते. चुका असल्यास हरकत नोंदवता येते आपल्याला. त्याची पण डेट आपल्याला दिलं जातं. वेळोवेळी आपल्याला या वेबसाईटवर जाऊन आपलं चेकआउट करायचं आहे तुम्हाला. नंतर त्याची फायनल मेरिट लिस्ट लागते व रँकनुसार जाहीर होते.
त्यानंतरचा पाचवा टप्पा आहे कॉलेज निवड व जागा वाटप, चॉईस फिलिंग आणि सीट अलॉटमेंट जे आहे तो या आपले पसंतीचे कोर्स आणि कॉलेज आपल्याला त्यामध्ये काय करायचं आहे, निवडायचं आहे. मेरिट व निवडीच्या आधारावर आपल्याला सीट दिली जाते. सीट अलॉटमेंट लेटर डाउनलोड करायचं आहे आपल्याला. सीट अलॉटमेंट डाउनलोड करून प्रवेश प्रक्रिया पूर्ण करायची आहे. कन्फर्म ॲडमिशन तुम्हाला मिळालेल्या कॉलेजमध्ये जाऊन कागदपत्रे व फी भरून प्रवेश काय करायचा आहे तुम्हाला निश्चित करायचा आहे. आणि पुढील जो राऊंड असतो, नेक्स्ट राऊंड, जर पहिल्या फेरीत कॉलेज मिळाले नाही तर दुसऱ्या तिसऱ्या राऊंडमध्ये पार्टिसिपेट करा. काही राज्यामध्ये स्पॉट राऊंड पण घेतले जातात, आपल्याकडे ते पद्धत नाही आहे. महत्त्वाच्या सूचना, सर्व तारखा आणि नोटिफिकेशन वेळेवर तपासत राहा. कॉलेज व शाखा निवडताना अभ्यास आणि करिअरची दिशा लक्षात ठेवा. सर्व कागदपत्रे तयार ठेवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जे दहावीनंतर डिप्लोमासाठी विचार करत आहेत, अजून माहिती हवी असल्यास कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका, कारण ही माहिती अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या ठिकाणी मी दिलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी ही नोटीस दिलेली आहे. या नोटीसमध्ये तर तुम्हाला प्रवेशासंबंधी डिटेल माहिती दिलेली आहे.